नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube channel बघत आहात तुम्ही. आज 25 ऑगस्ट आहे. राज्यामध्ये आज दिवसभरात कसा हवामान असणार आहे, राज्यामध्ये कुठल्या भागामध्ये आज पाऊस होण्याचा अंदाज असणार आहे, या संदर्भातला अपडेट आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्याच्या काळामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये परिस्थिती अनुकूल आहे आणि येणाऱ्या 24 ते 48 तासामध्ये बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा क्षेत्र तयार होणार आहे. आपण पाहू शकता येणाऱ्या 26 तारखेची स्थिती आपण जर तुम्हाला दाखवली तर इथे पाहू शकता नवीन कमी दाबाचा क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये येणाऱ्या 26 तारखेला निर्माण होऊ शकते. आपण पाहू शकता या भागामध्ये सध्या चक्राकार वारे सक्रिय झालेले आहेत आणि बंगालच्या उपसागरामध्ये या भागात सध्या येणाऱ्या 24 ते 48 तासामध्ये कमी दाबाचा क्षेत्र निर्माण होऊ शकते आणि या कमी दाबाचा ट्रॅकसुद्धा आपल्या विदर्भातून असणार आहे असं सध्या न्यूमेरिक डेटा मॉडेल आपल्याला दाखवत आहे. इकडे ओडिसा आणि छत्तीसगड होत हा उत्तर विदर्भाचा भागाकडून वळण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदियाच्या आसपासमधून हा कमी दाबाचा क्षेत्र जाऊ शकते आणि यामुळे नागपूर आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये 29-30 तारखेच्या आसपास अतिवृष्टी होण्याचा अंदाजा आपल्याला दिसत आहे. सध्याच्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये पाऊस कमी झालेला आहे. अनेक भागामधून पावसाचा जोर कमी झालेला आहे. जर आपण सॅटेलाईट इमेज तुम्हाला दाखवली तर या सॅटेलाईट इमेजमध्ये आपण पाहू शकता राज्यामध्ये अनेक ठिकाणी कोरडे वातावरण पाहायला मिळत आहेत. या काळामध्ये जर आपण मागच्या 24 तासाचा अंदाजा तुम्हाला दाखवला तर मागच्या 24 तासांमध्ये इकडे विदर्भातील काही भागांमध्ये खास करून चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागामध्ये आयसोलेटेड पॅचेसमध्ये पाऊस झालेला आहे. त्याच काळामध्ये इकडे अमरावती आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये सुद्धा पाऊस झालेला आहे. आज विदर्भामध्ये काही ठिकाणी आयसोलेटेड पॅचेसमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे आणि कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे. काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये आज पाऊस पाहायला भेटू शकते. उद्यापासून काही परिस्थिती बदलणार आहे, कारण बंगालच्या उपसागरामध्ये परिस्थिती अनुकूल बनत चाललेली आहे आणि यामुळे मॉइश्चर आपल्या विदर्भाकडे वाढणार आहे. खास करून भंडारा, गोंदियाच्या भागामध्ये मॉइश्चर वाढणार आहे आणि इकडे गडचिरोलीच्या भागामध्ये सुद्धा मॉइश्चर वाढणार आहे आणि यामुळे चंद्रपूर, गडचिरोली आणि इकडे भंडारा, गोंदियामध्ये पाऊस वाढताना आपल्याला दिसणार आहे. हळूहळू हा पाऊस नागपूर, वर्धा, अमरावतीच्या भागामध्ये सुद्धा वाढणार आहे आणि त्यानंतर जसं आपण समोर वाढू 28, 29, 30 तसं तसं राज्यामध्ये आणखी जिल्ह्यांमध्ये हळूहळू हा पाऊस असं वाढताना दिसणार आहे. पूर्वीपासून पश्चिमी दिशेकडे हा पाऊस वाढणार आहे आणि हा पाऊस उत्तर भागाकडे जास्त सक्रिय राहणार आहे. महाराष्ट्राचा उत्तर मध्य महाराष्ट्र असो किंवा उत्तर मराठवाड्याचा भाग असो किंवा कोकण किनारपट्टीचा भाग असो, या भागामध्ये उत्तर भागामध्ये या पावसाचा जोर अधिक असणार आहे. दक्षिण भागामध्ये काहीसा कमी प्रभाव या पावसाचा दिसणार आहे आपल्याला. दक्षिण पश्चिम महाराष्ट्राचा दरम्यान मराठवाड्याचा दक्षिण भाग, उत्तर मध्य महाराष्ट्राचा दक्षिण भाग या भागामध्ये या पावसाचा परिणाम येणाऱ्या दिवसामध्ये कमी जाणवण्याची शक्यता आहे. पण निश्चितपणे या पावसाचा परिणाम विदर्भातील पूर्वी भागावर जास्त प्रमाणात जाणवण्याची शक्यता दिसत आहे.
मित्रांनो, आज दिवसभराचा संपूर्ण महाराष्ट्राचा जर तुम्हाला हवामान अंदाज मी सांगितला तर पुढच्या 24 तासांमध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या आसपासच्या भागामध्ये काही ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसमध्ये पाऊस होण्याचा अंदाज असणार आहे. काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत तर काही भागामध्ये पाऊस होण्याचा अंदाज असणार आहे या भागामध्ये. तसंच जर की एक दोन ठिकाणी जर की स्थानिक वातावरण अनुकूल असला तर नागपूर, वर्धा आणि यवतमाळच्या आसपाससुद्धा एक दोन ठिकाणी हलक्या पावसाचे सरी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. बाकी काही पाऊस या भागामध्ये काही पुढच्या 24 तासांमध्ये आयसोलेटेड पॅचेसमध्ये होण्याची शक्यता आहे. बाकी पाऊस होण्याचा अंदाजा खूप जास्त कमी आहे. त्याच काळामध्ये जर आपण इकडे बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिमचा भाग बघितला आणि यवतमाळचा उरलेला भाग बघितला तर या भागामध्ये पुढच्या 24 तासांमध्ये पाऊस होण्याचा अंदाजा कमी आहे. पाऊस या भागामध्ये पडणार आहे याची शक्यता कमी आहे आणि कोरडे वातावरण अनेक भागामध्ये पाहायला भेटणार आहे. अशी परिस्थिती सध्या नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, धाराशिव, सोलापूर, सातारा आणि इकडे सांगलीपर्यंत दिसणार आहे. प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे, पाऊस होण्याचा अंदाजा नाही आहे. इकडे पुणे, अहिल्यानगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा पाऊस होण्याचा अंदाजा कमी आहे. तसंच आपण जर इकडे कोकण किनारपट्टीचा भाग तुम्हाला सांगितला तर कोकण किनारपट्टीचा भागामध्ये यामध्ये पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये पुढच्या 24 तासांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाजा असणार आहे. यामध्ये पालघरचा भाग असो किंवा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या संपूर्ण भागामध्ये पाऊस होण्याचा अंदाजा पुढच्या 24 तासांमध्ये कमीच दिसत आहे. पण तुरळक ठिकाणी आयसोलेटेड पॅचेसमध्ये काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत तर काही ठिकाणी हलक्या तर मध्यम पावसाची सरी पुढच्या 24 तासांमध्ये पाहायला भेटू शकतात. घाटमाथ्याच्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी हलक्या मध्यम तर एक दोन ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरीसुद्धा आपल्याला पुढच्या 24 तासांमध्ये कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये पाहायला भेटू शकतात. बाकी राज्यामध्ये अनेक भागात कोरडे वातावरण दिवसभरात पाहायला भेटणार आहे. जसं आपण 26, 27, 28 तारखेच्या आसपास पाहू तर नक्कीच आहे निश्चितपणे राज्यामध्ये पाऊस वाढणार आहे. खास करून विदर्भाच्या भागामध्ये पाऊस वाढणार आहे आणि इकडे उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा येणाऱ्या दिवसामध्ये पाऊस वाढताना आपल्याला दिसणार आहे. निश्चितपणे आपण तुम्हाला अपडेट याबद्दलचा देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल आणि पहिल्यांदा माझी व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.